महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्हा उपाध्यक्ष दत्ताभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपला माणूस दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा आमदार sharad_dada sonwane यांच्या हस्ते ओतूर येथे संपन्न झाला. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक धनंजय डुंबरे, प्रगतशील शेतकरी विक्रम अवचट, उद्योजक रवी गजे, शांताराम नलावडे, भगवान नलावडे, विश्वास गाढवे, रामकृष्ण शिंदे, अभिषेक शिंदे, प्रमोद ढमाले, शरद गापाळे, संजय हुलवळे आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सोनवणे यांनी माझ्या विजयाचा एक शिल्पकार म्हणून व माझा एक जिवलग सहकारी म्हणून दत्ताभाऊ शिंदे यांच्या कार्याचे कौतुक केले.
गोदापूर गावचे सुपुत्र आणि आमचे सन्मित्र सन्माननीय दत्ताभाऊ शिंदे यांचा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आजचा अभिष्ट चिंतन आणि खरं तर त्यांचा वाढदिवस संपन्न होतो. मी तर असे म्हणेल की महाराष्ट्राच्या पटलावर जी ही आमदारकी आपण पाहतो शिवभूमीची, त्या आमदारकीला झालर द्यायचं काम, नवे नवे त्या आमदारकीला कष्ट करायचं काम त्यांच्या खांद्यावर धुरा होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अध्यक्षपदावर त्यांची भूमिका सुस्पष्ट होती. ते दत्ताभाऊ शिंदे माझ्या कार्यकालामध्ये ज्यावेळेला मी आमदारकी ज्यावेळेला विजयाच्या दिशेने घेऊन गेलो, त्याची सर्व सूत्र त्यांच्या हातामध्ये होती. अनेक मायबाप जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे असताना परंतु आपलं कष्ट आणि कष्टाची असलेली मापदंडाची व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी साकारली. अनेक अनेक मित्र परिवार, खरं तर हा तालुका आपण पाहताय की अतिशय संघटनेने प्रबळ असलेला तालुका, एका बाजूला शिवसेना, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी, पण या दोन्ही असलेल्या प्रबळ संघटनेच्या मधून सुद्धा एक विजयाची नांदी म्हणून एक सुंदर अशा पद्धतीची व्यापकतेची असलेली भूमिका घेऊन त्या माझ्या सहकाऱ्यांनी काम केलं. अनेक लोक पदावर होते, पण त्या पदाला बाजूला सोडून त्यांनी आपला माणूस म्हणून मला स्वीकारलं. त्याच्या पाठीमागची भावना होती की छत्रपती शिवरायांच्या व्यवस्थेला समाजसेवेचं तोरण आणि समाजसेवेचं कंकण त्या ठिकाणी बांधलं जावं. आणि म्हणून या आपुलकीच्या नात्याने ज्या माझ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी जीवाची बाजी लावली, त्याच्या प्रथम श्रेणीमधला हा एक सन्मित्र असलेला कार्यकर्ता आज वाढदिवसाच्या आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आजचा हा वाढदिवस संपन्न होतोय. योगायोग दुग्ध शर्करा योग म्हणजे ज्यांनी राजकारणाच्या व्यवस्थेला मला सातत्याने मार्गदर्शन केलं ते आदरणीय बबनराव थोरात साहेब, जे शिवसेनेचे उपनेते आणि शिवसेनेचे संपर्क नेते म्हणून कार्यरत आहेत, महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या वक्तृत्वाचा बोलबाला आहे ते आदरणीय बबनराव थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय विघ्नहरचे संचालक आमचे मित्र धनंजय डुंबरे यांची उपस्थिती आहे, ज्यांनी कांद्याच्या व्यवस्थेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या कृषी व्यवस्थेचा सगळ्यात मोठा पुरस्कार शिवभूमीला मिळवून दिला ते सन्माननीय असलेले विक्रमजी अवचट यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिरोली असेल, ओतूर असेल आणि उदापूर असेल या पंचक्रोशीतल्या जवळजवळ सगळा मित्रपरिवार मोठ्या संख्येने आज या ठिकाणी भगवान दादा असेल, आमचा सगळा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आज योगायोग असा की प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रथम त्यांनी एक सुंदर असं कॅलेंडर नवीन वर्षाचं छापलंय. दरवर्षी तेरा वर्ष तो काम करतोय. सातत्य ठेवून जर कुठे अपघात झाला त्या अपघातामध्ये पहिली मदत आणि पहिली अँब्युलन्स कुणाची असेल तर ती दत्ता शिंदेची आहे. आणि म्हणून एक सहृदय काम करणारे समाजाचा तळागाळातला कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख आहे. निश्चितपणे त्याला दीर्घायुष्य लाभावं. जुन्नर तालुक्याचा आमदार आपला माणूस, किल्ले शिवनेरीचा शिलेदार, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने माझ्या या सन्मित्राला आणि माझ्या सहकार्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना उदंड आयु आरोग्य लाभावं आणि देश हिताचा आणि आजचा प्रजासत्ताक दिनाच्या घटनात्मक दृष्टीने न्याय व्यवस्थेचं काम त्याच्या हातून समाजाच्या तळागाळापर्यंत व्हावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्या कारकिर्दीमध्ये आमदारकी मिळाली, त्याच्या मैत्रीच्या बंधनामध्ये उद्या या महाराष्ट्र राज्याच्या पटलावर मंत्रिपदाची संधी मला मिळावी एवढी अपेक्षा आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो. निश्चितपणे महत्वाकांक्षा आणि ध्येय धोरण ठेवल्याशिवाय कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही. कदाचित छत्रपती शिवरायांनी जर स्वराज्याचं स्वप्न पाहिलं नसतं तर कदाचित ते छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहिलं नसतं. शेवटी उमेदीशिवाय आणि महत्वाकांक्षेशिवाय आयुष्यात काहीच मिळत नाही. म्हणून माझ्या या सगळ्या असलेल्या समाज व्यवस्थेच्या माझ्या सर्व सहकार्याच्या जोरावर त्या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा प्रथम आणि चांगला सुसज्ज असा तालुका बनवायची आमची अपेक्षा आहे. निश्चितपणे उद्याच्या कालखंडामध्ये हा जुन्नरची किल्ले शिवनेरी ही बाकीच्या मतदारसंघाला पाठीमागे सोडून या माझ्या सगळ्या मित्रांच्या खांद्यावरून ही निश्चितपणे ही जुन्नर तालुक्याची जी सेवेची पालखी आहे ही उद्याच्या विकासाची नांदी ठरेल आणि जुन्नरच्या पटलावरून थेट महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नर तालुका हा सगळ्यात विकासाच्या दृष्टीने उंच जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो. चैतन्य महाराजांच्या या पुण्यभूमीमधून, विघ्नहर्ताच्या या भूमीमधून, छत्रपती शिवरायांच्या या भूमीमधून आमच्या दत्ता शिंदेना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज जो हजारो साल सारखे दिनो पचास हजार. धन्यवाद.
News reporter Manohar Hingne, Shivner Prime, Otur.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.